सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते, माझं नाव प्रदीप बापूसो पंडे.
हं.
ॲक् माझं मूळ गाव मसूद मालं, म्हणजे जिथं आता शेतात बसलो ते मूळ गाव माझं ते, पण राहायला आम्ही कित्येक वर्ष कोल्हापुरात आहे.
हां, बर. आणि तालुका
तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
म्हणजे पन्हाळा, म्हणजे डोंगराळ भाग आहे पूर्ण, आहे की नाही?
डोंगर, पूर्ण डोंगराळ भाग आहे, पूर्ण डोंगर भाग आहे.
म्हणजे आपली ही जी शेती आहे पूर्ण डोंगरावरच आपण वसवलेली.
होय, डोंगरावरतीच बसवलेले आहे.
हे अगोदर हे क्षेत्र कसं होतं सर?
हाय मा रान होतं जवळजवळ माझ्या अंदाजे मी आठशे ट्रॉलीतनं दगड काढले.
हां, किती किती एकरमध्ये?
आठशे ट्रॉली हे एक एक गुंठ दहा एक एकर दहा गुंठ्यामधनं
म्हणजे पन्नास गुंठ्यामध्ये किती टेलर?
आठशे ट्रॉल्यात मोठे मोठे दगड काढले तुम्ही.
आठशे
आठशे ट्रॉल्या आणि ते दगड अजून तुम्हाला पाहायचं बघायला तिथे तसेच टाकले, डोंगर करून ठेवल्यात खाली.
आठशे ट्रेलर.
आठशे ट्रॉली ट्रॉल्या ट्रॉल्या दगड काढल्या जेसीबीने लावून.
किती खर्च आला हो साहेब त्याला?
मला त्यावेळेस सत्तर हजार रुपये खर्च आले रान तयार करायला.
किती वर्षापूर्वी?
हे पाच सहा सहा वर्षापूर्वीच, कोरोनाच्या अगोदर दोन हजार एकोणीसचा विषय आहे हा.
सहा वर्षापूर्वी विषय आहे.
हम्म.
बर, एवढ
हम्म.
बर एवढा खराब जमिनीत आपण हे आंबा लावला आहे की नाही?
आंबा लावला, होय,
तसे ही जर जमीन बघायला पूर्ण खडकाळ आहे आणि आंब्यासाठी जर बघायला गेलं खडकाळ जमीन चांगली मानली जाते, म्हणजे भारी जमिनीपेक्षा खडकाळ जमिनीत हा आंबा चांगला येतो.
खडकाळ आहे, बरोबर. होय, ह्या माझ्या आंब्याचं आता पाच वर्ष चालू आहे, म्हणजे पाच पूर्ण सा, सहा पाच वर्ष सात महिन्याचं चालू आहे.
आता आंब्याचं वय किती हो सर हे? पाच म्हणजे साडेपाच वर्ष झाली आहे की नाही?
साडेपाच वर्ष पूर्ण झाले. होय होय,
आता आपण संपूर्ण प्लॉट फिरून बघितला सर, हे आता प्लॉटमध्ये आपल्या व्हेरिएशन भरपूर आहे, म्हणजे एकसारखी झाडं नाही आहेत, आहे की नाही?
हां, बरोबर. नाही आहेत, कमी जास्त प्रमाणात उंचीला. होय,
आता हे जर झाडं बघायला गेलो पूर्ण, आता हे झूम करतोय सर, वाळलेलं झाड आहे, पूर्ण झाडं वाळत होतं आणि आपण पुन्हा जी खरड चटणी घेतली होती, किती महिन्यापूर्वी खरड चटणी घेतली होती हो?
हां, होय होय. सर ॲक्च्युली खरड चटणी म्हणजे आम्ही चौथ्या वर्षी जी खरड चटणी घेतलेली, पूर्ण खरड चटणी घेतली, कारण का आम्ही ह्याला ह्याच्या रासायनिकच आम्ही वापरत होतो.
पूर्ण अशी का बरं घेतली, याचं कारण काय? बर,
एवढा त्या बिमुसर वासा रासायनिक शेत याचा वापर झाला, पण आम्ही यूट्यूबवर चॅनलवर बघितल्यानंतर लक्षात आलं आपल्याला रासायनिक करायचं नाही आणि आपण विषमुक्त करायचं आणि आपण पण जगायचं, पुढच्या पिढीला पण जगायचं आहे.
हां, बर, हां,
मग आम्ही त्या शोधात होतो, बाबा सेंद्रिय शेती कोण करतोय. मग एस सी टी वैदिकचे आम्ही तुमचे प्रचंड आम्ही व्हिडिओ बघितले. व्हिडिओ नंतर पहिला व्हिडिओ सापडला तर मला शिवाजी पाटील सरांचा त्यांचा ड्रॅगन फ्रूटचा मला पहिला व्हिडिओ सापडला.
बघायला पाहिजे. हां,
मग त्यांचं बघितलं, मग त्यांना देखील मी कॉल केला नाही, पण त्यांचा पहिला मी अभ्यास केला आहे दोन तीन शेजारा, मग त्यांना कॉल केला.
बर
मग त्यांनी त्यांनी चांगली मला माहिती दिली एस सी टी वैद्यकीबद्दल का आहे काय नाही, तरी पण मी विश्वास ठेवला नाही.
बर, हां, बर, हां,
त्याच गेल्या वर्षीच्या काळात काय झालं, रासायनिक क्षेत्र असल्यामुळे थोडासा आंबा घेतला मी, पण या डायबॅक बसला मोठा, उन्हाची झळा बसल्या.
हां, हं, बर,
उन्हाची झळा बसल्यानंतर एक दीडशे आंबा जवळजवळ मरणाच्या अवस्थेतच होता.
टोटल
होता.
टोटल क्षेत्र किती सर आपले हे?
एक एकर पन्नास गुंठे
एक एकर. एक एकरमध्ये दहा गुंठ म्हणजे पन्नास
एक एकर दहा गुंठे.
पन्नास पन्नास गुंठे
पन्नास
गुंठ्यामध्ये किती झाडं बसवली सर?
सर. मी पन्नास हजार पाचशे सहाशे झाडं माझी आहेत आता.
सहाशे झाड आहेत.
होय
ह्यातले जर बघायला गेलो सर, अशी कमजोर झाडं किती आहेत ह्यात?
सर, यात कमजोर झाडं ॲक्च्युली दीडशे झाडं होती तरी मेलीच म्हणून मी ती सोडलेली ती, म्हणजे मरणार मेली, संपला आपला त्या विषय, काय राहिलेलं नाही.
हां. बर. काय राहिलं नाही ह्यात आता? बर.
पण ज्या वेळेला आम्ही जून मेच्या स स मेमध्ये डायबॅक बसल्यानंतर मी मी सरांना फोन केल्यानंतर सर मला वारण्याच्या ठिकाणी एका ठिकाणी भेटले. त्यांनी मला ॲक्च्युली एस सी टीबद्दल काय वापरायचं काय नाही ह्यांनी मला पहिल्यांदा मार्गदर्शन केलं सरांनी.
मार्गदर्शन केलं. बर.
त्यांनी पण फार वेळात वेळ काढून मला दिला.
हां.
त्यांनी दाखवलं, त्यांची ट्रीटमेंट केली.
हां.
ट्रीटमेंट केल्यानंतर मला आठव्या दिवशी पाणी दिलं चांगलं भरपूर. त्यांनी सांगितलं तर मला एक त्या झाडाचा जिवंतपणा जाणवला.
हां.
तर ती मला जगत जगत दीडशेवरनं मी ॲक्च्युली पस्तीस झाडच माझी मेलीत, तीस पस्तीस तीस पस्तीस मेले मेलेले, हे पण मेलेलं झाड होतं.
बर. हां. हां.
तर सरांनी मला सांगितलं, मी म्हणलं हे झाड काढायचं आता, हे म्हणजे ठेवायचं नाही जूनमध्ये, आणि तिथं दुसरी लावायची.
हां हां. कारण की वाळलं होतं झाड, पूर्ण वाळत.
त्यासाठी वाळलेलं वाळलेलं त्यासाठी झाडं पण आणून ठेवलेत मी तीस पस्तीस अजून तशीच आहेत बदलायसाठी हो जूनमध्ये.
हां. बर. बदलायसाठी. बर.
पण नंतर काय म्हणलं आणि परत एस सी टी वैद्य वापरल्यानंतर म्हणजे जी पहिली गेली ती गेलीच, पण ते जरा आणि सर एक महिनाभर अगोदर संपर्क असते तर ते देखील माझी झाडं वाचली असते, वाच शंभर टक्के.
बर. हां. वाचली असती. बर.
मग सर
बर.
मग सरांनी सांगितल्यानंतर बघितल्यानंतर ह्याला मी डोस दिला, बेसल डोस.
काय काय दिलं सर?
मी मी त्याला कृषी अमृत दिलं, अरे आर एन पी एच दिले, एवढं दिलं मी.
हां. बर. बर.
ह्याच्या व्यतिरिक्त काय एस एफ एम नव्हतं नव्हतं मुळीसाठी काय दिलं नाही.
मुळीसाठी काय दिलं? मुळीसाठी काय दिलं?
मायक्रो मायक्रो सॉईल, हा सॉईल चार्जेस आणि मी त्याला एनर्जी बुस्टर
मायक्रो आणि सॉइल ड्रेंचिंग केलं.
बर.
ह्याच्या आळवणी घेतल्या मी.
बर. किती आळवण्या झाल्या?
माझ्या ज्या चार आळवणी झाल्या फक्त, जास्त आळवणी पण केली नाही.
चार आळवण्या झाल्या.
नाही
हे जो बेसल डोस दिला, बेसल डोस देण्यापूर्वी हे आपल्या प्लॉटची परिस्थिती काय होती आणि आता परिस्थिती काय?
हां, ॲक्च्युली बेसल डोस देण्याच्या अगोदर रासायनिक वापरतो आम्ही छाटणी करायचो, त्यावेळेस झाडाचं असं पहिले मला जरासं पिवळसर पाणी वाटायचे, म्हणजे काहीतरी झाडाला कमी पडते निश्चित.
हां. बर.
मग नंतर पण ज्या वेळेला आपली एस सी टी वैद्य वापरल्यानंतर समजलं मला थोडासा ते एस सी टी वैद्य लागू व्हायला वेळ लागला, कारण का लागलो पहिलं रासायनिक खत त्याच्यात खाली जास्त असल्यामुळे त्याला वेळ झाला.
बर.
पण ज्यावेळी त्याला लागू झालं झाडाला पोकळ झालं, करेक्ट, त्याला वेळ घेतला, पण तरी त्यांनी दोन अडीच तीन महिन्यात त्यांनी मला कव्हर केलं.
झाड आतून पोकळ झालं होतं, ते पोकळी भरून काढायला त्याने जरा वेळ घेतला. किती वेळ घेतला होता तरी पण? म्हणजे एवढं ते झाड कमजोर झालं होतं आतनं.
होय होय, तीन महिन्यात कव्हर.
बर.
पण जे त्यांनी जे कव्हर केलं ना, बूम मध्ये झाड गेलं.
हां. बर.
आज बघितलं ना माझ्या झाडाला फळ नाही जागू दे, पण झाडाकडे बघितले मनाला समाधान वाटते.
हां.
पण दुसरी गोष्ट, पानं हिरवी आहेत.
हां. हां.
प्रत्येक जण म्हणते तुमची झाडाची पाने हिरवी कशी आहेत, आणि पानाचा शिरा दिसतात आणि त्याची पानाची लेंथ पण वाढली आणि जाडी वाढली पानाची.
हां. वाढ वाढल्या.
होय होय होय.
बर. आता
होय.
आता हे सर पान बघतोय, एवढं टेम्परेचर आहे की नाही, अगदी तेल लावल्यागत चमकायला लागले.
हां. होय. होय.
आणि ह्या मरण्यातनं मरणाच्या दाढातून वाचून जर याला एवढी चांगली पालवी फुटत असेल
मरणाच्या झाडातून बाहेर आले.
हां.
आणि हे आपल्या झाडाची एवढी जर हेल्थ वाढत असेल तर काय वाटतंय तुम्हाला? तुम्ही अगोदर जी प्रॅक्टिस केली, केमिकल प्रॅक्टिस केली, ते केमिकल प्रॅक्टिस साडेचार वर्षे ते पाच वर्षे केली आहे की नाही, आणि आता वैदिकचा हा सहा महिन्याचा फक्त अनुभव आहे तुम्हाला, तर ह्या दोन्हीतला बदल काय आहे?
होय. होय. नाही, मला जर पूर्वी जर माहिती असतं ना तर कदाचित माझं जे पाच सहा लाख रुपयाचं नुकसान झालं ते झालंच नसतं.
हां, किती खर्च केला सर?
टोटल चार पाच पाच लाख रुपये नुकसान झाले माझं.
बर,
माझ्या कन म्हणजे ह्या कसं आहे, लो गोष्टी सांगण्यासारख्या नसतात कन्सल्टिंगच्या, ते गेलं गेलं पण फार लॉस झाला.
हां, बर बर, हां, बर
पण कदाचित तुमच्या माध्यमातून एक दोन तीन वर्षात तो भरून निघेल.
बर. आता ह्याला जीवदान मिळाले म्हणजे हे शंभर टक्के आता कव्हर व्हायला लागले.
हो निघाल
आता हे एक झाड झालं सर की हे जीवदान म्हणजे मरणाच्या झाडातून वाचलं, परंतु आता जी पाठीमागची जी झाडं आहेत आहे की नाही, ह्या झाडामध्ये काय बदल झाला?
समजलं. होय. हां हां.
ह्या झाडाची अगोदर परिस्थिती काय होती सहा महिन्यापूर्वी?
ह्या ह्या मागच्या झाडाची जर बघितलं की नाही, हे सांगलं, हे झाडाची उंची पण कमी होती.
हां, बर,
ह्याची उंची झाली, पालवी फुटली, ग्रोथ वाढली, कॅनोपिंग चांगलं झालेलं आहे आणि त्याचं खोड मजबूत झालेलं आहे.
हां, बर बर. म्हणजे अगोदर ते कमजोर होतं.
हा कमजोर होतं.
बर, अगोदर जे आपण जे डोस देत होतो ते काय काय डोस होते आधी?
आणि हां त्यावेळेला ते युरिया, तुमचं डी ए पी आणि कन्सल्टिंग होते.
हां हां हां, काय देतील ते तुम्ही सगळं.
ते कन्सल्टिंग काय करायची ते बेकेल ते आम्हाला आम्हाला समजायचं ना. कॉम्बी बिंबी हे पहिल्यांदा प्रकार कसलं मायक्रोन्यूटच होतं का कॉम्बी होतं, कसलं कॉम्बी हे समजलंच नाही आम्हाला.
हां हां, बर, मग ह्याला आपण डॉक्टर पण लावला होता.
डॉक्टर होते, डॉक्टरनं सगळं प्रॉब्लेम केला.
बर, म्हणजे केमिकलच्या डॉक्टरांनी
होय होय, की मी त्या कोम्यातच आमची बाग नेलती,
बाग उलटी सुधारण्याऐवजी काय झाली, कोम्यात गेली.
कोम्यात गेली. होय होय,
मग शेतकरी सुधारायची काय परिस्थिती नाही म्हणा की, शेतकरी डबऱ्यातच गेला.
परिस्थितीच नव्हती. होय होय
आता काय वाटतं, आता ह्या सहा महिन्यात परिस्थिती काय?
हो. सहा महिन्यात म्हणजे असं मला वाटायला परत नाही, मला वाटायला जर तुमचं जर सांगितलं ना, जर तुमचा जर सल्ला घेतला असता ना तर आत्ता म्हणजे एकदम माझी परिस्थिती पण सुधारली असती आणि सगळं मनात समजलं.
हां हां,
पण गेल्या पाच महिन्यात जे साडेचार महिन्यात जे मी सॅटिस्फाईड नव्हतो साडेचार वर्षात, ते सात महिन्यात मी सॅटिस्फाईड आहे.
साडे काय सांगताय?
कारण मला पूर्ण अनुभव आला, लक्षात आलं बाबा ह्या वर्षी आपण फळ घ्यायचं नाही आहे.
हां हां
फळ नाही जर घेतलं चला, फक्त आपल्याला झाडाला मुलासारखं जपायचं आणि पुढच्या वर्षी त्याकडे जे पाहिजे आहे ते तुमच्या माध्यमातून त्याकडे काढून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे.
हां, फक्त झाडाला झाडाचं डेव्हलपमेंट करायचं, मागल तेवढे मिळणार, मागल तेवढे मिळणार.
मागल महिन्यापेक्षा भले झाडाला दोन फळे कमी लागू पण खाणाऱ्याला एवढा जो गोडवा आणि त्याला रस वाटला पाहिजे, त्यानं हुडकत आलं पाहिजे पुढच्या वर्षी माझा आंबा बुक करा म्हणून.
बर, एवढा कॉन्फिडन्स आहे.
हीच माझ्या अपेक्षा आहे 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 मला
कसं काय कसं काय बरं एवढा कॉन्फिडन्स कसं काय आला?
मला त्याच्या कारण मला झाडातनं जाणवलं हे गोष्टी आहे.
झाड बोलायला लागले.
झाड बोलायला मी एका रामफळीला लागलेलं आहे. मी त्याच्या एक बघितलं, रामफळीला लावल्यानंतर एक रामफळ बघितले तर एका रामफळला एक सेंद्रिय सेंद्रिय आपलं एस सी टी वापरलं आणि दुसरं रासायनिक वापरलं.
हां हां हां
रासायनिकची तुम्ही परिस्थिती बघितली, माझ्या ते लेदर बॉलपेक्षा बारका आहे आणि ते रामफळ भरलं पपईपेक्षा मोठं आहे.
बर
मला एकीकडे वाटतं रामफळमध्ये ह्यात गर केवढा असेल.
हा
आता जेव्हा काढणार तेव्हा समजणार एका रामफळमध्ये किती जण खाऊन पोट भरतात.
बर, म्हणजे एका रामफळमध्ये किती जण खात्यात?
एका रामफळमध्ये बोलतो मी. हा, माझ्या अंदाजाने ते रामफळचं जर ज्यावेळी भरलं तर वजन माझ्या अंदाजाने कमीत कमी सव्वा किलोचं वजन व्हायला पाहिजे.
एवढं मोठं झाले.
हाय आता रामफळ आहे ते.
एस सी टी वैदिकच आहे.
होय होय, पूर्ण त्याला डोस दिलाय त्याला मी.
आणि म्हणजे दोन झाडाला दोन प्रयोग केले, एका झाडाला केमिकल दिलं आणि एका झाडाला वैदिक दिलं,
दोन्ही पण दिलाय, दोन्ही पण तुमच्या समोर आहे. तुम्ही व्हिडिओ करा, तुमच्या समोर आहेत ते.
है की नाही? तो आपण तो पण अनुभव घेऊ.
हा
परंतु हा हा जो आपलं रामफळचं झाड आहे की नाही सर, हे ह्याला काय वापरलं?
हा हा मी मगाशी बोलल्याप्रमाणे ह्याला रासायनिक वापरलेलं.
म्हणजे हे रामफळ आहे का गोटे आहेत असं म्हणायची वेळ आली.
वेळ आले, माल लागलाय, फळ लागले, पण ते मॅच्युअर झालेलं नाही.
माल लागलाय, फळ लागलंय, पण ती मॅच्युअर व्हायला आलंय तर साईज किती आहे?
आणि तिची उंची, तिची साईज पण बघा तुम्ही.
हम्म
आणि दुसरी गोष्ट, साईजपेक्षा या झाडाची पानं बघा, वाळलेले फांद्या बघा, दोन्हीला पण एकाच वेळी दिलेला डोस आहे.
पान बघा, ह्याला केमिकल दिलं आणि आपल्या एका झाडाला वैदिक दिलं, वैदिक दिलं
आणि त्याला एसीटी वैदिक वापरले. होय होय, एकाच वेळची एकाच वयाची झाड आहेत, एकाच टायमिंगला लागलेले आहेत.
आणि फळ पण एकाच टायमाला आले. ह्याची साईज किती आहे साहेब? असं घेरा धरा बरं, असं घेरा धरा.
हे हे बघा ना, एक मिनिट आधी हे बघा, ह्याच्यापेक्षा मोठं नाही आहे.
हम्म हे जे झाड आहे हे वैदिक, ह्याला काय बेसोल दिला?
हा होय,
जो आंब्याला आणला होता तोच दिला, म्हणजे कृषी अमृत आणि R N P एचचा बेसल डोस ह्याला मिक्स केलेला होता, तो दिला, एकाच वेळेला दिला.
तोच दिला ह्याला. होय, कृषी अमृत आणि R N P H. होय, ह्याच्यापेक्षा काही दिलेलं नाही. होय, एकाच वेळेला.
त्या केमिकलच्या झाडाला दिला, त्याच वेळेला ह्याला पण दिला.
होय,
म्हणजे ह्याची म्हणजे फ्लॉवरिंग म्हणा, फळांची जी संख्या आहे ती एकाच टायमाला आली, फ्लॉवरिंग एकाच टायमाला आली.
सेम. होय,
हे जर फळ साईज दाखवा बरं सर आता किती
हे बघा, हे अजून साईज जी वाढणार आहे,
हे फळ आहे, अजून पक्वतीला गेलेलं नाही, कच्चं आहे.
गेलेलं नाही आहे, कच्चा आहे.
एकच नाही असं साहेब, ह्यातलं कुठलं जरी फळ बघायला गेलो अगदी मोठं लाट आहे अगदी, आहे की नाही अजय सर?
होय, हा सरांच्या हातात आहे.
काय आहे मगाशी तुम्ही धरलं होतं आहे की नाही, ते
अजूनही फळं बारकी मोठी व्हायला लागल्या ते. होय,
हे एवढं होतं,
केवढं होतं, केवढं होतं,
ते
एवढं एवढं
एवढं होतं.
एवढंच होतं.
मोठे. हे बघा,
हे बघा, ही फळं बघा, ही
<laughs> हे साहेब हे एक फळ,
एका हातात एकच.
लोमत्याला बघा.
एका फळ तुम्हाला सरल का हे?
माझ्यामध्ये हे कमीत कमी एक एक किलोच असेल, हे एक किलो आता असेल.
हा आता असेल, अजून हार्वेस्टिंगला यायला किती दिवस त्याला,
अजून वेळ
अजून एक पंधरा एक एक वीस दिवस लागतील अजून,
आहे की नाही?
पंधरा
पंधरा ते वीस दिवस.
म्हणजे एकट्या माणसाला ते काय सरणार
दिवस तर लागत.
नाही नाही नाही, दोन दोन तीन माणसं ते कव्हर पाहिजे.
शक्यच नाही. आणि त्यात एका माणसाने किती खायची फळं,
हे लहान पोरग पण कसा पूर्ण बघ बसू पूर्ण नाही, पूर्ण नाही ना, पूर्ण नाही.
त्याला त्याला पुरणार नाही म्हणा, लहान पुरणार पुरणार नाही,
त्या चार पाच द्यायला पाहिजे तेवढी फळं झाडाची गोष्ट.
आणि सर त्या झाडाची ग्रोथ आणि ह्या झाडाची ग्रोथ बघितली.
ह्याची एकाच वेळी ह्याची पाण्याची साईज बघा, हिरवं गार पानं, हे झाड बघा
एका वेळची लागण
ते वजाडलंय पण ते वजाड.
हिरवगार आहे आणि ते कसं वाळलेलं आहे बघा, ते झाड जी पानं पोकळे पोषण विकास झालेला आहे.
म्हणजे पोषण दिलेलं आहे ह्याला. काय झालंय, सर्वांगीण विकास झाला, ह्याला जे पाहिजे तेच मिळालं.
तेच दिले, तेच दिले,
ह्यानं झाड पण डेव्हलप केलं आणि फळ पण डेव्हलप केलं.
फळ पण दिलं, फळ पण.
आणि
हां.
परंतु हा जो आंब्याचा जो अनुभव आहे, आता बऱ्यापैकी सर आंबा शेतीमध्ये म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी सक्सेस होत नाहीत.
होय.
का होत नाही तर त्याचे दोन मुख्य कारणं की मोहर वेळचे म्हणजे लवकर येत नाही आणि जरी लेट आला तर त्याचे पैसे होत नाही.
हां. येत नाही, पैसे होत नाहीत,
आणि दुसरा पर्याय, दुसरा त्यांचा तोटा असा आहे की झाडामध्ये व्हेरिएशन जास्त असतं. आता आपल्या प्लॉटमध्ये बघतोय सर, हे झाड लहान आहे, हे म्हणजे पूर्ण गेलेलंच आहे म्हणा, हे तर लागून गेलेलं, हे पण तीच परिस्थिती झाली होती आणि हे पण झाड ती तीच परिस्थिती झाली होती.
व्हेरिएशन जास्त असतं. गेलंच आहे. ही तिन्ही झाडं तशी त्यातली आहेत. तिन्ही झाड ते होय.
आणि ह्यातलं जे बघायला कुठं तरी अगदी व्हेरिएशन बऱ्यापैकी दिसतंय.
होय.
जे सुधारणा झालेली आहे ती पण ह्या मायामध्ये किती महिन्यात झाली हो,
सहा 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 महिन्यातच.
आहे की नाही?
होय.
अगोदर ज्या साडेचार वर्षात जी झाली नाही ती ह्या सहा महिन्यात झाली.
हां. शंभर टक्के.
बेसोल म्हणजे आंबा जे शेतकरी आहेत जे त्रस्त झालेत रोगाने म्हणा किंवा ह्या समस्येने, तर त्यांना मी त्या काय संदेश द्याल?
हां. हां. नाही, मी ज्या वेळेला तुम्ही एस सी टी वैदिक वापरले तुमच्या जीवावर एस सी टीच्या विश्वास ठेवून मी परत ही साडेचारशे झाडं परत ह्याची लावल्यात मी आता. हापूस आंबा ही खाली लावलेली, हे पूर्ण बेस हा एस सी टी वैदिक
नवीन लावली? एक मिनिट एक मिनिट, हे हे परत नवीन लागवड का केली बरं? तुम्हाला ह्यात म्हणजे सक्सेस मिळाला नाही सर. एका प्लॉटमध्ये शेतकऱ्याला सक्सेस होत नसेल तर ते शेतकरी परत आंबा लावत नाही.
नाही.
पर तुम्ही ती प्लांटेशन नवीन का केलं?
ऍक्च्युली हा जुगार तुमच्या जीवावर मी खेळलोय.
काय सांगताय?
होय, पूर्ण
एवढा मोठा जुगार? बर, एवढा विश्वास, आत्मविश्वास आला.
प्रचंड.
बर, जी मेलेलं झाड जर जिवंत होत असेल
जर झाड मेलेलं झाड जर जिवंत होत असेल शंभर टक्के फळं तिची पोषक चांगली रसाळ येणारीची मला गॅरंटी आहे, म्हणून मी केलं.
आणि म्हणून तुम्ही नवीन लागवड केली.
हो, तुमच्या जीवावर. आणि तो करतानाच पहिल्यापासूनच एस सी टी वैदिक वापरलं. जी चूक ह्यात केली नाही ती त्या चूक केला नाही. आज परिस्थिती अशी आहे, हे समोरचा देखील आंबा हे पण का नाही, हा आंबा पण बघताना ह्या आंब्याची जी तुम्ही एस सी टी वैदिकची आंब्याची जी तुम्ही आता जी ग्रोथ बघितलं ना, ही जी नवीन लावली ही इथं ग्रोथ व्हायला मला एक सव्वा वर्षाचा कालावधी लागला.
हां, नवीन लागणीची. हां,
हे मला सहा महिन्यात त्या झाडाने मला त्यांनी तिचे गुणधर्म दाखवले, त्याने त्यांचे कर्तृत्व दाखवले त्यांनी मी कसं होऊ शकतोय
दाखवली. बर, आणि एवढ्या ह्या डोंगरावर जर हा चमत्कार घडत असेल तर सुपीक जमिनीत सर काय रिझल्ट येतील?
ह्याच्यापेक्षा भारी. म्हणून मी काय सांगितलं, माझी पाच एकर जमीनची मी आता पैसे बाजूला काढले, पाचीच्या पाची.
हं.
आणि त्याच्या अगोदर मी उसाला घेतला, उसाला मला जरा बऱ्यापैकी ॲव्हरेज मिळालं, कारण ती कित्येक वर्षापासून रासायनिक आहे.
हां, बर बर,
माझ्या एक लक्षात आलं, आंब्याला जर चार वर्षाला रासायनिक वापरून जर आपल्याला आंबा कवर व्हायला मला जर एक वर्ष सहा सात महिन्याचा वेळ लागत असेल तर गेलो वडलोपार्जी जर ती रासायनिक शेती व्हायला कमीत कमी त्याला एक ते दीड वर्षाचा अवधी द्यायला पाहिजे.
हां हां हां
आणि तो केल्यानंतर त्याच्यासाठी मी ट्रायल म्हणून मी दुसरा ऊस केला आहे, त्या ऊसाला मी एस सी टी पूर्ण वापरले.
हां हां,
त्या ऊसाची जर आता उद्या मी भरणी करणार आहे, तो ऊस बघितल्यानंतर तुम्ही सांगाल काय हे आहे.
बर,
आणि ते बघितलं ऊस बघितलं मला समाधान वाटलं, म्हणून आता मी सहाच्या सहा एकर सगळे एस सी टी वैदिकच करावले, आता सगळं तयार करून ठेवले रान.
हां, सगळं किती एकर?
आता सहा एकर करणार आहे, सहा एकर.
सहा एकर. सगळे वैदिकमय, सगळे वैदिकमय
हा सगळं वैदिक, सगळं वैदिक, सगळं वैदिक. त्यात एक देखील तुमचा कुठला रासायनिक नसणार आहे.
बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी शेतकरी सर काय म्हणतात की केमिकलशिवाय शेती होऊ शकत नाही, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे.
हां
मी केमिकलची शेती मी ॲक्च्युली जास्त शेती केलेली नाही, पण आता एक अर्धा वर्षात पण केमी मला फार लवकर अनुभव आला.
हां
केमिकलपेक्षा जे सा तुमची एस सी टी वैदिक आहे ही सगळ्यात कधीही चांगली आहे.
हां शाश्वत शेती आहे.
शाश्वत शेती म्हणजे का, माझ्या सगळ्यात दुसरी गोष्ट सांगायला, ह्या आंब्याचे सांगायला, माझ्या आंब्याच्या फवारणीला कमीत कमी वीस पंचवीस हजार रुपये व्हायचे, फवारणीला व्हायचे.
फवारणीला.
माझ्या कन्सल्टिंगला औषधं द्यायची सगळं वीस ते वीस हजारच्या पुढं जायचं माझं. माझ्या गेल्या वर्षी हिशोब आहे, माझ्या वह्या आहेत.
हां
तुम्हाला जर पाठवलं तर ॲक्च्युअली कोणाचं काढायचं नाही, पण जर दाखवलं तर तुमच्या लक्षात येईल.
हां हां
पण ह्या वर्षी ह्या आंब्याला फक्त मी दोन फवारणी केल्यात, कुठलीही फवारणी मी घेतली नाही, केली नाही.
बर
फक्त मला एक सांगितलं, मी जमिनीचा पोत सुधारला, जमिनीतनं जर तुमच्या जर ह्याला जर खायला दिलं तर तुम्ही कुठल्याही रोगाला तुम्ही फाईट करू शकता, हे मला जाणवलं.
बरोबर. हां
ठीक आहे, मग मी एक ठरवलं, वीस हजार होते ह्या वर्षी, समजा माझा दहा हजार जर औषधाला खर्च जास्त येणार, तेच दहा हजार मी जर जमिनीला एक्स्ट्रा जर दिले तर ह्याच्यापेक्षा ग्रोथ किती माझी होईल हे मी जे विचार केला.
हां हां
मी
म्हणजे हवेत पैसे उडवण्यापेक्षा मातीत पैसे मातीत पैसे घाला.
मातीत मातीत मातीतच ऍक्च्युली काय
हां
सेंटला सेंटवर मारणं खर्च करण्यापेक्षा त्याचं पोषणावर खर्च केला.
पो पोषणावर खर्च केला
पोषणा खर्च आहे.
बरोबर.
बरोबर.
ऍक्च्युली द्यायचं आहे कुठं, तुम्ही जमिनीलाच द्यायला पाहिजे. जमीनच तुमची उगवत्या, वरण उगवत नाही. आंबा काय वरण लागत नाही किंवा वरण पडत नाही, तुम्ही जमिनीतनच द्यायला पाहिजे.
<laughs> अगदी बरोबर आहे.
त्यालाच दिलं तरच ती तुम्हाला ते वर देणार.
हां हां लागणार आहे.
वरण कधी फळ खाली लागत नाही, खाली दिलं तर वर लागणार आहे.
हे तुम्हाला कधी कळालं?
हे आता सहा महिन्यात मी नाही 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 आणि एक सांगू, मी डेली तुमचे कमीत कमी तीन ते एक तास मी तुमच्यासाठी रात्री नऊ दहा ते अकरा काय मी एस टी वैदिक शेतीच्या युट्यूबवर सगळे बघत असतो मी.
कळालं त्याच्या अगोदर कळालं ना? हां हां हां
सगळं भरपूर शिकण्यासारखं आहे.
त्यातनं काय शिकायला मिळतो?
त्यामुळे मी माझा कामाचा जॉब कमी करून मी शेतीत लक्ष घातले फक्त तुमच्या एस सी टी जीवावर.
जॉब काय करताय?
माझ्याकडे ॲक्च्युली कंपन्यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे.
हां
फक्त जर सुख जर पाहिजे असेल तर शेतात भले माणसाला पैसे कमी मिळू देत, सुख पाहिजे.
हां हां खरं ही जी एकदा पैसे मिळायला लागले ही लाईफ टाईम मिळणार आहेत.
आणि ते फक्त लाईफ टाईम म्हणजे हा माझ्यासाठी नाही, ही माझी एस आय पी आहे.
हां <laughs> आहे की नाही?
Yes.
मी एस आय पी फक्त कवा तरी मिळणार आणि साठवून ठेवणार. ही एस I P माझी पण मला पण मिळणार, माझ्या मुलाबाळांना पण मिळणार, शंभर
हां लॉंग टर्म आहे
लॉंग टर्म आहे.
टक्के.
लाईफ जे आहे. आता तुमच्या चेहऱ्यावर जे आनंद आहे साहेब, हे पैसे देऊन मिळतो का आनंद?
उठणार नाही.
नाही नाही नाही, मी सांगतो ना, माझा चेहरा मी ह्या प्लॉटपेक्षा माझ्या समोरच्या प्लॉटवर मी बघून हसायला लागलोय.
हां हसायला.
हा, मला त्यात आनंद वाटतं.
<laughs>
माझं लक्ष जर असलं माझ्या समोरच्या प्लॉटवर आहे, कारण ही एवढी ग्रोथ व्हायला ह्या मला ह्याच प्लॉटला मला रासायनिक वापरताना मला दीड वर्षाचा कालावधी लागला, ते ह्यानं सहा महिन्यात करून टाकले.
हा
ते ट्वेंटी ट्वेंटीच खेळलाय तो प्लॉट.
हा <laughs> कमी
होय होय,
ही कसोटी,
कमी ओव्हर मध्ये जास्त.
ट्वेंटी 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 कसोटी,
हा
ही कसोटी आणि ती
हे कसोटीच खेळला.
हा
आणि हे पण फॉलोन मध्येच आहे अजून आम्ही.
अजून बॉलर मध्ये.
हा हा, हो, अजून बाउंड्रीवर आहे.
बर, म्हणजे एवढा अभ्यास तुम्ही अभ्यास केलेला आहे.
हा हा केला पूर्ण पूर्ण पूर्ण.
सर, राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
राम सरांनी ना एवढी टेक्नॉलॉजी चांगली केली ना, त्यांना खरोखर रामच म्हणलं पाहिजे.
हां हां हं.
त्यांच्या नावातच प्रभू आहेत.
आहे ना,
होय होय, त्यांच्या नावातच देव आहेत.
आहे का नाही?
त्यामुळे ते खरोखर शेतकऱ्यांची कैवारी आहेत.
हां
त्यांना आमची एवढीच इच्छा आहे, देवानं त्यांच्याकडून भरपूर ज्ञान सगळ्या शेतकऱ्यांना मिळून भारत शेती प्रदान करावा.
हां
आणि सगळ्यात गोष्ट दुसरी असेल, विषमुक्त लोकांना शेती मिळावी, खायला पदार्थ मिळाले, माणसाचं लाईफ पण वाढू दे, त्यांच्या त्यांच्या कुटुंबात चांगलं मिळू दे, दुसरा एवढाच विषय आहे.
हां हं, हं.
आणि राम सरांना मनापासून आमची त्यांचे मी आभार आहे. धन्यवाद.
तर प्रत्येक शेतकऱ्यांना जर ही टेक्नॉलॉजी वापरली, वैदिक टेक्नॉलॉजी वापरली तर काय होईल सर, काय वाटतं?
भारत समृद्ध होईल.
भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु शेतकरी समाधानी आहे का, ह्याबद्दल तुमचं मत काय?
आहे काय, ज्यांनी कृषी अमृत वापरले तो समाधानी आहे, रासायनिक आहे तो कधीच समाधानी राहणार नाही.
हां नाही.
तो स्वतःपुरतं लॉंग शॉर्ट टर्म करणार आणि जाणार आणि पोरांना लावणार कामाला.
हां आहे की नाही?
रान रासायनिक क्षार उगतो ना, तुम्ही बघा तुमचं तुम्ही बघा.
हां हां स्वतःला पण सुख नाही आणि दुसऱ्याला पण सुख नाही, पुढच्या पिढीला पण सुख नाही.
नाही होऊ शकत नाही, होऊच शकत नाही.
ह्यात जर एस टी वैदिकमध्ये किती पिढ्या समाधानी होतील, काय वाटतंय तुम्हाला?
माझी पिढी तर आता पहिली आहे, सुखी आहे.
हां हां
इथून पुढच्या माझ्या सगळ्याच पिढी सुखी राहणार आहेत.
आहे की नाही?
कारण मी जाताना ते जी तुम्ही दिले ना तो फॉर्म्युला माझ्या पोरा बाळाकडे तिथंच जाणार आहे.
हां
तो हे असंच वापरायचं आपल्याला पुढं म्हणून कंटिन्यू वापरायचं शंभर टक्के सातत्य.
आहे की नाही? कंटिन्यू सातत्य. तर तुम्हाला ही टेक्नॉलॉजी कशी काय आली, हे टेक्नॉलॉजीकडे वळाला कसं?
मी ॲक्च्युली सहज बसल्या बसल्या एस सी टी वैद्यकीची मी युट्यूब बघत होतो.
हं.
पहिला व्हिडिओ सरांचा बघितला मी ड्रॅगन फ्रूटचा.
बर बर बर
मग दोन वेळा बघितला. मग कुठलं मला वाटलं कुठलं संभाजीनगरवर असेल, दोन वेळा मी परत थांबलो आणि बघितलं शिवाजी पाटील तळसंदे म्हणल्यानंतर त्यांचा फोन आला.
हां
माझ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फोन आला, कदाचित त्यांचं काम होतंय, मला म्हणले तुम्ही फोन करतो.
हां हं. हं.
ह्यांनी मला संध्याकाळी फोन केला. मग यांच्याकडून माहिती घेतली सरांच्याकडून.
बर बर
मग या क्षेत्राला पर ह्यांच्याकडे माहिती ह्यांना व्हेरीफाय आयडेंटिफाय करायला कमीत कमी चार वेळा मी फोन केला, हे आहे का, हे कसं आहे, कसं आहे, खरं आहे का, कारण मी आता पहिल्यांदा फसलोय, पण दुसऱ्यांदा फसायला नको म्हणून पोटा नको म्हणून यांची हे केलं.
हां खरा आहे का खोटा आहे का? हां <laughs> आगीत उठून फपड्यात पडायला नको. हां
बरं नुसतं त्यांना पण माहीत नाही, ह्यांची पण शेती करत असताना ह्यांचा पण अभ्यास दुसरीकडं करून घेतला, खरोखर वापरतात आणि खरोखर त्यांना ग्रोथ आहे काय.
आहे का? हां
मग यांची ज्यावेळेला आयडेंटिफाय झालं नाही माणूस एस सी वर त्याची फार ग्रोथ चांगली झाली, त्यावेळी मी निर्णय केला आपण पण उतरायचं.
हां उतरायचं. तुम्हाला असं तुम्हाला असं वाटलं नाही का हे साहेब टेक्नॉलॉजी नवीन आहे, आपण जी चार साडेचार वर्षी केमिकल शेती केली, लगेच बदल केला तर आपल्याला तोटा होईल, असं कधी वाटलं नाही का? भीती वाटली नाही का? वैदिक शेती करताना भीती वाटली नाही का?
नाही का का भेटती वाटली माहिती आहे, राम सरांच्या नावातच राम होता, त्यांच्याकडे बघूनच मला भीती वाटली नाही, नाही वाटली.
हां वाटलं नाही की ज्यांच्या राम नावात राम आहे ती व्यक्ती कधीच फसवणार नाही.
अहो, विष्णूचा अवतार, विष्णू सगळ्या जगाचं पालन पोषण करतोय, मग राम सर आपलं पालन पोषण करत नाहीत कशावरून?
अगदी बरोबर, लाखातली गोष्ट आहे, खरं आहे नाही? तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लागते सर?
मला मार्गदर्शन अजयच आहे, हर्षल सरांचं आहे, वैभव सरांचं आहे, मला सरांचं भेटते, अनिकेत सरांचं आहे.
हां, बर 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 हां
तुम्ही आता नव्यानं आला, तुम्ही आता तर माझ्यासाठी वेगळेच होऊन बस फॅन होऊन बसलाय, कारण तुम्ही जे काय दिलं ना ते सहा महिन्यात मिळणार नाही, ते तुम्ही ते दहा मिनिटात सांगून गेला मला.
बर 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 हां हां, जे पाहिजे ते ज्ञान मिळालं.
आता इथून पुढे मला त्रास, तुम्हाला त्रासच आहे माझा सर, काय करायला पाहिजे, काय थोडं सोसायला लागणार महिन्यात एकदा, काय नाही.
हां बर, ठीक आहे, तेवढं तेवढं काय काय अडचण नाही.
आणि तुमची
सर नमस्ते.
नमस्ते.
लोक चांगले आहेत सगळ्यात, फॅमिली आहे, फॅमिली फॅमिली आहे तुम्ही, फॅमिली लोकांची
म्हणजे टीम महत्वाची, टीम फॅमिली, ही फॅमिली आहे. म्हणजे कसं आहे सर, एकामेकाने आपल्या फॅमिलीत आपलं म्हणून काम केलं पाहिजे,
काम.
एकदम.
हे आमचं काम आहे.
आणि तुम्ही फार लोक चांगले आहे. मी आजपर्यंत मला एस टी नाशिकवरून फोन होतात ना, म्हणजे अशी उडवड खरोखर संख्येचे निरसन फार चांगलं करतात लोक.
हम्म.
हो हो, कॉलबॅक चांगला असतो, फॉलोअप चांगला असतो, आणि तुम्ही फार चांगलं फॉलोअप घेताय, ही समाधानाची गोष्ट आहे.
आहे की नाही? हां, आहे की नाही? हे हे महत्त्वाचं. म्हणजे शेतकऱ्याला काय पाहिजे साहेब? शेतकऱ्याला त्याचं यश मिळवून दिलं की शेतकरी समाधानी
शंकेचे निरसन झालं आणि त्याला चांगली गोष्ट दिसली की साहेब सगळं चांगलं होणार.
आहे की नाही?
हो ना.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. माझं नाव अजय मोहन चौगले.
हं.
आपल्या शॉपचं नाव आहे ऊर्जा ॲग्रो माले, माले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
माले. Mobile number?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्तर अडतीस चौऱ्याऐंशी ब्याण्णव त्र्याण्णव.
ओके. आता तुमचं आपण नवीन लागवड बघूया.
Thank you sir. नवीन पण बघा. नमस्ते.
आता ही जी आपण रोपं आणून ठेवलीत आहे का नाही, ही रोपं किती आहेत हो?
होय, ही रोपं ऍक्च्युली मी एक शंभर भरून ठेवली, एक पन्नास भर आहेत आता शिल्लक.
म्हणजे जी रोपं आपली कमजोर मेलेली होती, मेलेली रोपं बदलायसाठी आणून ठेवली, खरं ते बदलायची वेळ आली का हो?
मेलेली त्यासाठी आणलेली मी ही. होय होय, आलीच नाही, कारण तीस पस्तीसची पूर्वी तुम्ही संपर्काच्या अगोदर जी तेवढीच गेलेत, पण तुमच्यामुळे कमीत कमी पंचवीस आंबा माझा जगलाय.
हां, जगलाय, त्यामुळे ही बदलायची गरज राहिलेली नाही
होय, नाही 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 राहिले, त्यासाठी रोपं आणले, जिथं मेले तर ते परत लावणार नवीन.
लावणार. आणि हे शिल्लक राहिलेत म्हणा की त्यांना जीवदान मिळालं म्हणून हे शिल्लक राहिले
शिल्लक शिल्लक राहिले, शिल्लक राहिले.
शिल्लक राहिली.
आहे का नाही?
होय ना.
Okay sir. Sir हा सोनचा सोनचापा आहे की नाही?
सोनचाफा आहे. होय,
ह्या ह्या झाडाची परिस्थिती काय झाली होती?
ऍक्च्युली ह्याला पण डायबॅक बसलेला.
आता हे तुम्ही काय मोडलं ते आता?
हे आता काठी मोडलेली, ही काठी मोडले, पूर्वीच आहे हे, पूर्वीच आहे हे, पूर्वीच आहे, वाळल्याला होतं.
कट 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 आवाज यायला लागलाय, मोडा बरं, वाढायला आहे.
वाळलेला आहे.
मग हे फुटलं कसं ते परत?
हे काय झालंय, हे दहा फूट झाड होतं, दहा फूट, आता हे राहिले जवळ चार चार फुटावर आले.
किती आता किती राहिले? ते पण वाळका आहे निम्म,
हे वाळकं झालं तर ह्याला डायबॅक बसलेलं, हे झाड पूर्ण मेलेलं आहे, केमिकल वापरलेलं.
केमिकल वापरल्यामुळं.
पण काय झालं, हे माझ्या मिसेसने लावलेलं झाड, हे दोन सोनचाफ्याची झाडं होती आणि नेमकं मेले झाड ते.
हां बर बर
मला त्या आंब्यापेक्षा हे ज्यावेळी झाड मेलं त्यावेळेस सगळ्यांना दोघा तिघांना म्हणले झाड काढून टाका.
हां.
माझ्या भावना म्हणजे ह्यात अडकल्या, म्हणजे मिश्रण ते सध्या ह्या जगात नाहीत.
बर.
त्यामुळे आपण जर दिलेलं सगळं झाड सांभाळू शकत नसेल दोन, तर आपण ही शेती काय सांभाळू शकते, माझ्या मनाला पडलेला माझा मोठा प्रश्न होता.
हां. म्हणजे तुमच्या मॅडमने जे लावलं झाड त्याला आपण जर सांभाळू शकत नसलो, आयुष्याचं काय, आपल्या आयुष्यात म्हणजे काय हे राहिलं नाही.
हां होय, तर आपण एवढी नाही, दोन झाडं जर सांभाळू शकत नसेल तर आपण ही आंब्याची बाग सांभाळू शकत नाही, ही माझ्या मनाची खात्री झाली.
हां हां बर.
पण ज्यावेळेला तुम्ही एस सी टी वैदिकच्या ज्यावेळेला तुमच्या संपर्कात आलो, मेलेल्या झाडाला मी चांगला डोस दिला.
हां हां.
डोस झाल्यानंतर ह्याला मी पाच किलो डोस दिलाय कृषी अमृत.
किती किलो दिलं ह्याला डोस एका झाडाला?
होय होय, आर एन पी एचचं दिलं.
बर बर. आणि आर एन पी एचचा मिक्स केलेला.
ह्याच्या व्यतिरिक्त काहीच दिलेलं नाही. आणि पाणी पावसाचं चालू झालं, पण ज्यावेळी पालवी फुटली त्यावेळी सांगितलं ही जिवंत आहे.
बर. हां हां. बर.
आणि आज परिस्थिती अशी आहे, हे मेलेलं असंच आहे.
हां हां
त्याला ज्या एस सी टी वैदिकमधनं जे दिलेत त्याला आता हे फुलं लागल्यात.
हं.
ह्या झाडाला कमीत कमी आता एक पन्नास भर कळे आहेत.
नवीन फुटवा
आहे का नाही?
होय. आणि दुसरी गोष्ट, ह्याचा वास गेल्या वेळी मी जी चार वर्ष फुलं काढून बघतो वास, त्याच्यापेक्षा वास आता भयंकर आहे याचा चांगला.
हां हां. म्हणजे वैदिकनं काय चमत्कार केली बघा, झाड जिवंत केलं, त्याला नवीन पालवी फुटली, फुलांची संख्या वाढवली आणि त्याचा सुगंध सुद्धा वाढवला.
प्रचंड प्रचंड ही फुले बघा, पालवी फुटली, फुलांची संख्या वाढवली, त्याचा सुगंध पण वाढवलेला आहे.
ही आपली नवीन लागवड आहे ना?
नवीन लागवड आहे.
लागण कोण किती दिवस झाले हो?
हा तेवीस जुलैची लागवड आहे, लागण आहे.
किती महिने झाले?
जर एक सात महिने, सहा सात सहा सात महिने, सहा महिने झाले.
सहा सहा महिने सहा महिने.
झाले आहे की नाही?
सहा महिने पूर्ण झाले.
होय.
ह्याला आपण काय काय वापरलं?
ह्याला पहिल्यापासून वैद्यक केली.
बर.
ह्याला वापरताना आम्ही ह्याला एस एस एम आलतं.
हां.
मी कृषी अमृत आणि एस एस एम वापरले.
एस एस एम टाकलं.
बर.
हां,
एस एस एम दिल्यानंतर काय बदल झाला? आता ही जे पालवी बघायला गेलो सगळ्या सगळ्या झाडाची,
ही जर पालवी पडली एस एस एम झाल्यानंतर ह्या झाडाची ही झाडं एवढी होती, ह्याला इतकी चांगले कॅनोपिंग पालवी फुटले आणि सेट झाले झाडी फार
हां हां.
आणि ही एकसारखी उंची आहे, टी टी
एकसारखी उंची
म्हणजे ह्यात ही
चौक आहे,
व्हेरिएशन आहे,
झाड किती आहेत सर?
व्हेरिएशन
ही
व्हेरिएशन नाही.
व्हेरिएशन आहे.
ही झाडं किती आहेत?
ही झाड चारशे झाड आहेत.
चारशे झाड आहेत.
होय,
ह्यात जर ही जी ट्यूब लेवल जर बघायला गेलो तर असं म्हणायला लागेल की ट्यूब लेवल एकसारखी आलेली आहे.
एकसारखं एकसारखं आहे, एकसारखं आहे,
एकसारखी आहे, एकसारखी आहे.
खरं आहे खोटं आहे?
खरं आहे.
शेत शेत असं पूर्ण एक साइड आहे,
स्लोप असला तरी एक
स्लोप
स्लोप आहे,
साईड.
एकसारखं
तरी पण झाडं एकसारखी दिसत.
होय, एकसारखी आहे.
एकसारखी दिसत.
होय
आता
समाधान वाटतंय समाधान.
होय
इथून बघितलं ना सर, पूर्ण झाडं एकसारखी दिसतात, सगळी झाडं
हां, एकसारखी दिसत. सगळी जर सगळी झाडं एकसारखी आहेत.
होय.
एकसारखी दिसतात, सारखी दिसतात.
असं झाड व्हायला ज्यावेळेला तुम्ही केमिकलवर प्रॅक्टिस केली त्याला किती दिवस लागले होते?
हा, मला मुळातच पूर्वी काय केलं त्यांनी गाईडलाईन चुकी केली. ज्यावेळी लावल्यावर त्यांनी छाटणी करायला सांगितली, छाटणी करायला नको पाहिजे होती, लावताना छाटणी करायला सांगितली.
हां,
आणि तो छाटणी करताना मला जो प्लॉट व्हायला कमीत कमी ह्याला एवढा यायला मला दोन वर्षाचा अवधी लागलाय.
किती? दोन वर्षे.
दोन वर्ष, दोन वर्ष, सहा महिन्यात, सहा
आणि आता ही ही स्टेज
सहा महिन्यात.
महिने, सहा महिने, सहा महिने, सहा महिने.
सहा महिने. दोन वर्षे कुठं आणि सहा महिने कुठं? आणि जे समाधान आहे ते समाधान त्यात होतं का हो?
प्रचंड त्यात नाही, कारण त्यात नवीन होतं त्याला मला चांगलंच वाटायचं.
हां, कळालं.
पण नंतर ज्या वेळेला आल्यानंतर समजलं चांगलं काय आणि वाईट काय, आता कम्पॅरिझन झालं तर समजलं.
वाईट काय ते आता कळालं. बर, समजलं.
हम्म, हे वाटते.
बेस्ट कुठलं वाटत आहे आता? एस टी वैदिक.
होय, पण ते चांगलंच आहे, पण ते ग्रोथ तुमच्यामुळे करणार आहे मी, तुमचा सल्ला घेऊनच करणार आहे.
हां, होणार आहे. नक्की नक्की sir.
त्याला पण टॉपला नेणार.
Thank you, best of luck sir.
Okay, thank you.